दाखवा सगळ्यांना, दाखवा सगळ्यांना. शांत शांत वाटते ना?
तो गाईज, लड्डू बघा किती आगाऊ झाले.
Okay okay okay, weight.
तिला रेडी करायचंय.
अच्छा, तर इथे सगळ्यांना वाटतं की अनायशा खूप शांत आहे आणि खूप गुड गर्ल आहे, बट तसं काही नाहीये, तसं काही नाही.
<laughs>
बघ तुझं, तू इकडे बघ, इकडे बघ. हा ना, तू नाही आहेस ना? ओके, आहे आहे आहे.
आहे आहे आहे.
गुड गर्ल, गुड गर्ल, माझे बाबू, माझे बाबू गुड गर्ल आहे.
Good girl, good girl, good girl.
1 2 3, hi, hello.
Hello hello.
चलो, तर आम्ही आता रेडी होतोय because लड्डूच्या बाबांचा बर्थडे आणि बाबूच्या पण. आम्ही ॲक्च्युली ती थोडी आजारी होती, त्यामुळे तिचा आम्ही 8 मंथ्सवाला बर्थडे केला नाही, तर आता तो पण करू. हे घे, हे घे, युनिकॉर्न घे. चेंज करायचं ना बाबू आता तुला? हं? कोणते कपडे घालायचे, कोणते कपडे घालायचे? तुझा मूड नाही वाटतं आज. माईक पाहिजे?
एवढं रात्र झालं, तिचं मूड नसणारच.
तर आम्ही आज अच्छा अच्छा बसतो. बॅट बॉल खेळायचं का आपण? बॅट बॉल खेळायचा? बॅट बॉल खेळतो. हे बघ, हे बघ, घे बॅट घे. बॅट, वाव. बॉल कुठे आहे? हे बघ, 1. तर ही आजकालची अनायशाची ना फेवरेट हॉबी झाली क्रिकेट. 1 2 3, वाव, ये, छान छान.
किती लांब मारलंय बघा. <laughs> किती लांब गेलाय बॉल.
ओके ओके, आता हा बॉल. अनायशाच्या पप्पांची ना खूप इच्छा होती की मुलगी किंवा मुलगा काही हो, त्यांनी क्रिकेटर बनावं, तर अनायशा ते पूर्ण करेल. हे बघ, हे बघ, 1 2 3, वाव. तिला ना हे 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 तिला काहीच आवडत नाही, तिला फक्त बॅट आवडते.
हा, आणि बॉल बघा ती कसं फेकते.
त्या बाबांनी तिला आता एक
लड्डू, बॉल पकड बाबू.
तो दादा बॉल कसा फेकतो दाखव बाबू. दादा बॉल कसा फेकतो खालचा दादा दाखव. बॉल कसा फेकतो दादा? आयशा फेकतो.
हुशू. <laughs>
वाव.
हे घे, हे घे.
ओके, आता बॅट बॉल खेळतो. Bat ball, 1 2 3. बापले, एवढ्या लांब गेला बॉल, तिला दिसत पण नाहीये.
कुठे गेला बॉल?
ओके, चलो आता बास खेळायला आपण रेडी होऊयात. हा बाबू.
हा.
ओके, तर आम्ही आज घालणार आहोत, आमच्या आत्तूने दिलेला रेड रेड फ्रॉक, कारण की बाबा पण रेड घालणार आहेत, मामी पण रेड घालणार. हा ना, घालायचा हा ड्रेस? हा ड्रेस घालायचा बाबू? घालायचा? हा, तोंडात घालायचा.
<laughs>
चलो, सो रेडी करते अनायशाला 5च मिनिटात आणि परत भेटूयात.
सो लड्डूचं आणि तिच्या मम्मीचं सारखं काय ना काय चालू असतं. आता बघ, हां, की लड्डू
भांडण चालू आहे, भांडण. मला तिला रेडी करायचं आणि तिला माझ्या मांडीवरती येऊन बसायचं.
असंच पाहिजे, असंच पाहिजे.
थांब ना, थांब थांब, रेडी होऊ देत.
खूप जास्त आगाऊ झाले लड्डू गाईज.
असंच पाहिजे कोणाला असं, तिला की मला.
हां, काय नाही ए बाबा,
पप्पा तिचा तिथला मला ते कोंब द्या ना, हे कंगवा द्या.
तिला <laughs> असं बसायचं नाही, बिलकुल बसायला आवडत नाही लड्डूला.
तिला बसायचंच नाहीये. काय पाहिजे बाबू, काय पाहिजे तुला? तो ब्रश तिचा. चलो बॅट बॉल खेळायचा. बॅट बॉल बाबू कसा दिसतोय बाबूला ड्रेस आणि सगळ्यांनी सांगा.
छान दिसतंय, कमेंट करून सांगा गाईज.
तिची ऍक्च्युली मी आज हेअरस्टाईल नाही करणार आहे because मी तिला टोपी आणली आहे लावायला.
सो ॲक्च्युली थोडं मध्ये आम्ही vlog नाही टाकले कारण लड्डूची आणि लड्डूच्या मम्मीची तब्येत पण ठीक नव्हती. सो
दोघींची ठीक नव्हती. ये आणि हे टॉयज तर तिला बिलकुल आवडत नाहीत हे वाजणारे.
हां, ते सगळं फेकून देते.
बाबू दाखव दाखव तुला कसे किती आवडतात हे. बघा बघा.
हे सामल बघते पप्पांनी आणलं.
हे तात्पुरतं खाली ठेवा ही ह्याच्यातली. काय काय ठेवतोय तुम्ही?
<laughs> काय का बाबू आज त्रास देते तू एवढ्या मला?
सो गाईज लड्डूची चळवळ बघा. सो गाईज लड्डूचं किती प्रयत्न चाललेत.
ती आज अजिबात मूड मध्ये नाहीये.
हा, बिलकुल सपोर्टिव्ह नाही राहिली ती vlog काढण्यासाठी.
ठीक आहे ठीक आहे, ओके, आपण केक कट करूया आणि झोपूया, ठीक आहे?
सो गाईज लड्डूचं कोंब बघा, लड्डूचं <laughs> कोंब बघा, हा किती छान आणि क्यूट आहे.
डे बाय डे आगाऊ होतीये ती. <laughs>
आणि हे ती खायचं असतं तिला, सो तिला देत नाही आम्ही.
हा काय करायचं? केस विचार बाबू.
हे बघा खायचंय तिला, म्हणून तिला आम्ही देत नाही ते. सो गाईज ॲक्च्युली आज श्यामलच्या पप्पांचा बर्थडे आहे. सो
आणि अनायशाचा पण 8व्या महिन्याचा आहे. आम्ही केला नव्हता ॲक्च्युली, ती खूप आजारी होती, सो तेव्हा आम्ही केला नव्हता. तर आता पप्पांचा पण आहे, सो आम्ही डिसाईड केलं की दोघांचं सोबत करूयात.
सो ॲक्च्युली झालं असं की तुम्ही बघितलंच असेल आमचे vlogs मीन्स एक वीकपासून येत नाही आहे. सो त्याचं रिझन हे होतं की श्यामल आणि लड्डू मीन्स बेबी अनायशा आपली, दोघंही खूप जास्त आजारी होते. सो त्यामुळे vlog शूट नाही झाला.
शूट वगैरे काहीच केलं नाही ॲक्च्युली आम्ही.
सो तिचा 8 मंथचा,
<coughs> सॉरी.
सो बघा अजून पण रिकवर झाली आहे ती. तर मग माझे मम्मी पप्पा पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये नाही दिसणार कारण ते एक रिलेटिव्ज आहेत, त्यांच्या लग्नात गेलेत आणि पाऊस एवढा चालू आहे की त्यामुळे त्यांना येता नाही आलं, आता ते पण येणार होते. सो आज आहे श्यामलच्या बाप्पांचा म्हणजे माझ्या सासरेबुवांचा बर्थडे. सो आपल्या घरी त्यांचा पहिला बर्थडे असणार आहे. सो चांगलाच करूयात आपण.
येस.
आणि लड्डू आणि ते दोघं मॅचिंग मॅचिंग होणार आहे आज.
आणि सध्या तर ती खूप थोडी चिडचिड करते, तर बघूयात कुठपर्यंत साथ देते.
हां, ती आता थोडीशी आजारातनं उठली तर थोडी चिडचिड करते.
हां, सो त्याच्यामुळे थोडंसं चिडचिड करते.
सो गाईज, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपले 11,000 सबस्क्रायबर झालेत गाईज, हे सगळं तुमच्यामुळे.
कंप्लीट झालं.
So thanks to all of you. सगळे आपले सबस्क्रायबर खूप भारी आणि सपोर्टिव्ह आहेत, तर असंच आपली जर्नी पुढे पण चालत राहील.
आणि मेन म्हणजे अनायशाला खूप जास्ती प्रेम भेटतं, म्हणजे तिला एवढे छान छान कमेंट्स येतात ना तिच्या व्हिडिओजला, तर खूप भारी वाटतं ते बघून.
हां, येस, खूप भारी कमेंट्स येतात, ते वाचून आम्हाला पण खूप जास्त भारी वाटतं आणि एक अजून चांगले चांगले व्हिडिओज बनवायला मोटिवेशन पण आम्हाला त्यामुळे भेटतं की अजून चांगले व्हिडिओज तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ.
हो,
सो गाईज, लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या marathi vlogsला. सो चल, येस, सपोर्ट करा.
सपोर्ट करा. बाय.
बाय नाही, केक कट करायचा आहे.
ओके. हां,
सो गाईज, चला व्हिडिओ बघा एंडपर्यंत, केक कट करायचा आहे.
A few moments later.
Wow, काय चालू आहे तुझा?
बरोबर.
वा,
बदमाश. और ये है हमारा बदमाश बच्चा जो फोटो निकालने नहीं दे रहा है.
बहुत बहुत आगाऊपणा कर रहा है. थांबा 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 थांबा, थोडं जरा थांबा.
काय चालू आहे? काय करताय?
घ्या ह्यो पाय पुढं.
वाव, गडोबा बाबू,
तुकडुक तुकडुक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करतय कोण? आजी आजोबा मावशा दोन. तुकडुक तुकडुक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करते कोण?
बापरे, एवढे लाड, एवढे लाड,
आजी आजोबा मावशा दोन.
घोड्यावर बसले लाडोबा, तुगुरुक तुगुरुक घोडोबा, घोड्यावर
घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करते कोण?
किती लाड चालू आहे बाबा.
बसले लाडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, घोड्यावर बसले लाडोबा,
लाडोबाचे लाड करते कोण? आजी आजोबा मावशा दोन.
दोन.
बापले बापले,
तुगुरुक तुगुरुक घोडोबा.
अनाईशाचा पण आठवा वाढदिवस आहे आज.
बदमाश बच्चा कोण आहे? कोण आहे बदमाश बच्चा?
बदमाश बच्चा हो गया अभी. आले बापले.
आ
बेबी अनायशा.
कशी दाखवते, कशी दाखवते, कशी दाखवते आगाऊपणा करून. हो.
गी बोलतेय,
सो गाईज, लवकर लवकर करूयात कारण लड्डू मीन्स कोणत्याही क्षणी इरिटेड होऊन ना मग सगळं ती म्हणेल की आता मला झोपवा.
इरिटेड होणार आहे.
ती खाते.
1 2 3.
Happy birthday to you.
Happy birthday to okay okay, चल.
Okay, happy Happy birthday.
थोडं दे, थोडं दे.
Happy
Wow,
cake
birthday बाबाला दे.
happy birthday बाबा.
खायसाठी बघा.
Happy birthday.
<laughs> Cake खायसाठी तिथं किती हे चालू.
केक खाण्यासाठी तिचं पार हे होत होतं, केक द्या केक द्या. ते बा ते म्हणते हिने मला का नाही दिला, हिला का दिला?
थांबा, मला पण द्यायचं आहे सगळ्यांना.
हा
पण हे लड्डूला दाद असल्यामुळे मला काय आहे.
बाबा,
ते फोन द्या ना इकडे सगळ्यांना. ती किया टाळ्या वाजवते बघ.
हो टाळ्या वाजवते की या ते बघ. वाव, या टाळ्या वाजव परत एकदा, टाळ्या वाजव.
किया परत एकदा टाळ्या वाजव.
हा द्या आता.
बस, बस, बस.
पकड, मला पण द्यायचं.
तुम्ही द्या.
तुम्ही त्यांना द्या, त्यांना चालताना.
थांबा मी देतो आधी.
हे ती मस्त खाते मम्मी तुझ्या हातातलं.
हे घ्या.
तिकडे बघा काय चालू आहे.
अनायशा पूर्ण केक खायला लागले, बाबांचा केक खाल्ला. आणि आणि टोपी कोणी चालली अनायशाची? त्यांना दिसा ना तुम्ही,
वाढदिवसाला हजर राहिलेली,
खाली बसा.
वाव
वाढदिवसाला हजर राहिलेल्या सर्वांना
श्यामल श्यामल श्यामल, जास्त नको मोठं
Thank you म्हणा.
thank you, thank you, thank you.
piece देऊ तिला.
तुला. आणि हे बघ, हे पूर्ण तोडून टाकले तिने.
हा,
हे कोणी केलं? हे कोणत्या बदमाश बच्चानी केले? कोणत्या बदमाश बच्चानी केलं हे?
आजोबाच्या बर्थडेला एन्जॉय केलंय चांगलंच तिने. <laughs> सो गाईज, <laughs> सगळं खायचं असतं आम्हाला, लागेल तिला.
हा सगळं खायचं असतं आम्हाला, सगळं. नो हे खा, हे घे थोडंसं छोटूसा केक. एक्सप्रेशन बघा तिचे,
हो का, बोला.
<laughs>
पूर्ण टोपीची वाट लावली तिने.
Bye, good night, bye.
ठीक.
A few moments later.
So guys, लड्डूच्या मम्मीने लड्डूसाठी नवीन रेसिपी बनवली आहे. कशाची आहे श्यामल?
भूक लागली तिला. बटाटा, पोटॅटो, पोटॅटोला स्मॅश केलंय. ह्या पण व्हिडिओ आम्ही सुरू करू थोड्या दिवसांनी. तर पोटॅटोला स्मॅश केलंय, म्हणजे आधी शिजवून घेतलंय, मग स्मॅश केलंय आणि मग थोडंसं जिरा मोहरीचा थोडासा तडका दिलाय आणि थोडीशी हळद टाकली किंचित आणि पाणी टाकून थोडंसं अजून शिजवून घेतलं आणि याची प्युरी बनवली एकदम त्याची. मग तिला त्रास नको होईल, जास्ती असं घट्ट पण नाही झालं पाहिजे. बघू आता तिला आवडते का.
सो गाईज, मला तर आधी वाटलं की डाळ बनवली तिने. <laughs>
काहीतरी वेगळं दिलं पाहिजे तिला, रोज रोज ते
हो, आणि इकडे तिला भूक लागली म्हणून चिडचिड चालू आहे तिची.
बरं चल चल.
सो दे लवकर तिला, झालं असेल तर.
वाव, बघू बघू, हे बघू आपण.
आहे थंड दे.
हा, लड्डूला आवडते का बघू. अले वा, यम्मी.
हे असं तोंड का करते ग? पण ती असं तोंड ना सगळ्या गोष्टीला करते.
यम्मी, आवडली.
तिचा ना एकच हट्ट असतो की तिला आपल्यासारखं बसून जेवायचं, झोपून जेवतच नाही ती आता.
जेवायचं. हा, झोपून अजिबात ती खात नाही काही.
आवडलं बाबू?
वा, मम्माने रेसिपी दिली नवीन.
आवडलं?
Wow yummy, wow, छान छान.
हो गाईज, लड्डूला बॉलर बनायचे, तिला काही खेळायला दिलं की ती आधी फेकते. हे बघा. <laughs> ती आमच्या इकडे क्रिकेट खेळणारे मुलं बघते, ते बघून फक्त असं ती बॉल फेकायला शिकली. काही हातात दिलं की ते असं फेकते.